ही कथा सारिकाच्या जीवनातील एक संपूर्ण अनुभव आहे, ज्यामध्ये प्रेम, आशा, धोका आणि दुःख यांचा समावेश आहे. सारिका, एक सुंदर आणि बारीक शरीरयष्टीची मुलगी, कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत आहे. तिचे निळेशार डोळे आणि लांबसडक केस तिच्या आकर्षणात भर घालतात. एक दिवस तिला कॉलेजमधून घरी येताना तिचा मूड खूप चांगला असतो, परंतु तिच्या मनात एक गुपित असते ज्याबद्दल ती कुणाला सांगू शकत नाही. घरी आल्यावर ती गोदरेज कपाटाच्या आरशात स्वतःला पाहताना गालावरच्या खळीवर केसांच्या लटा कशा अलगद येतात याचं निरीक्षण करत असते. ती गाणी लावते आणि डान्स करते, तिचा हा आवडता छंद. अचानक तिची आई बाहेरून येते आणि तिला सावध करते. आई तिला सांगते की आजकालच्या मुली टीव्हीवर काय बघतात आणि कशा प्रकारे वागतात त्या बाबतीत काळजी घेण्याची गरज आहे. सारिका आपल्या आईच्या बोलण्याला थोडा चिडून जाते, कारण ती स्वतःला अगदी दुसऱ्या प्रकारे सिद्ध करण्याचा प्रयत्न करते. सारिकाच्या कॉलेजच्या शेवटच्या वर्षात तिच्या लग्नाची घाई सुरू होते. तिचे वडील चांगल्या स्थळांच्या शोधात आहेत, पण सारिकाच्या मनात अजूनही स्वप्न आहेत. ती बाजारातून रोमॅन्टिक मॅगझिन्स आणते आणि त्या कथा वाचते. एका दिवशी तिला एक चांगलं स्थळ मिळालं, ज्यामुळे तिचं मन आनंदित झालं. तिचं लग्न साध्या पद्धतीने पार पडतं, पण तिच्या मनात एक नवीन प्रवास सुरू होतो. सुहाग रात्री ती आपल्या नव्याची वाट पाहत आहे, पण तिची मनस्थिती स्थिर नाही. ती खूप उत्सुक आहे आणि तिला वाटतं की तिचा नवरा येणार आहे. पण जेव्हा तिचा नवरा खोलीत येतो, तेव्हा ती थक्क होते. तिचा नवरा वेदांत तिच्या अपेक्षांच्या विरुद्ध खूप वयोमान्य आणि काळपट चेहरा असलेला आहे. ती घाबरून जाते व पलंगावर झोपून जाते. रात्री तिला विचारांच्या गर्दीत हरवलेलं असतं. काही दिवसांनी सारिकाचं जीवन आणखी गुंतागुंतीचं होतं. तिचा नवरा तिच्यावर प्रेम करत आहे, पण तिला समीर नावाच्या एका तरुणाशी प्रेमात पडल्यामुळे तिचं मन अजूनच गोंधळतं. समीर, जो राधाच्या भावाचा मित्र आहे, तिच्या जीवनात एक वेगळा रंग घालतो. सारिका त्याच्या प्रेमात पडते आणि त्यांच्यातील संवाद वाढतो. समीरच्या प्रेमाने सारिकाला आनंद दिला, पण तिला वेदांतच्या प्रेमाचीही काळजी होती. एक दिवस सारिकाच्या पोटात दुखायला लागलं आणि तिला डॉक्टरांकडे जावं लागलं. तिथे तिची गरोदरपणाची बातमी समजते, जी तिच्या मनात आणखी अस्वस्थता आणते. ती तिच्या नव्याच्या प्रेमावर विचार करते, पण तिला समीरच्या प्रेमाची छाया कायम राहते. एके दिवशी सारिका समीरला फोन करते आणि त्याला सांगते की तिला त्याच्यासोबत राहायचं आहे.
समीर तिला सांगतो की तिला वेदांतला सोडून त्याच्याशी लग्न करावं लागेल. सारिकाला समीरच्या प्रेमात पडल्यामुळे विचार येतो की तिला वेदांतच्या बाळाला जन्म दिल्यास आयुष्यभर त्याच्यासोबत राहावं लागेल. सारिका एक योजना बनवते की ती घराच्या पायऱ्यांवरून पडेल, ज्यामुळे तिच्या बाळाला धोका होईल. ती पायांवर जोरात पडते आणि दवाखान्यात दखल घेतली जाते. डॉक्टर तिला सांगतात की तिचं बाळ वाचवण्यात अयशस्वी झाले आहे. वेदांत तिच्या बाजूला येतो, पण सारिकाला ते बाळ नको आहे. वेदांत तिच्या आनंदात हरवलेला असतो आणि तो बाळाला घेऊन दवाखान्यात फिरतो. सारिका त्याच्या आनंदात दुखी होते, कारण तिला त्या बाळाची काळजी नाही. ती वेदांतला सांगते की ते बाळ दवाखान्याच्या हवाली करावे, पण वेदांत त्याला घरी घेऊन जातो. वेदांत तिच्या मनातील विचारांना समजून घेतो आणि तिला सांगतो की तो समीरच्या प्रेमाबद्दल सर्व काही जाणतो. त्याने सारिकाच्या मनातील गोंधळ आणि तिची चूक समजून घेतली आहे. त्याने तिच्या मनातलं सगळं प्रेम हळूहळू प्रकट केलं आणि सारिकाला समजलं की तिची चूक किती मोठी आहे. कथेचा शेवट सारिकाच्या आत्माविष्कारावर होतो, जिथे ती तिच्या चुकीच्या निर्णयांबद्दल पश्चात्ताप करते. ती तिच्या नव्याच्या प्रेमाला स्वीकारते, पण तिच्या मनात समीरच्या प्रेमाची छाया कायम राहते. सारिकाच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होतो, जिथे ती तिच्या नव्यासोबत एकत्र येऊन एक नवीन सुरुवात करते, पण ती आपल्या मनातील गोंधळ सोडत नाही. ही कथा प्रेमाच्या गोड आणि कटू अनुभवांच्या सावलीतून जात आहे, जिथे सारिकाच्या निर्णयांची किंमत चुकवली जाते. तिच्या संघर्षाने तिच्या जीवनात एक नवीन दिशा दिली आहे आणि ती तिच्या नव्याच्या प्रेमाला स्वीकारताना तिच्या मनातील प्रेमाच्या छायांना समजून घेत आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.